नमस्कार सर्वांना, जय जगदंबा, जय काळेश्वरी. मी काळूबाई भक्त स्वप्निलभाऊ लांडेपाटील. तर बऱ्याच जण माझ्या इथे देवाऱ्यावरती येतात, तर बऱ्याच लोकांना ओटी भरण्याची खरी पद्धत काय माहिती मी माझ्या डोळ्यांनी बघितली बऱ्याच वेळा. तर प्रत्येकांना व्यवस्थित सांगावं लागतं की बाबा तुम्ही अशा अशा पद्धतीने देवीची ओटी भरा, कारण तुमची ओटी सुद्धा मान्य होणं खूप महत्वाची गोष्ट आहे. उग्या आणून देवी समोर ठेवण्यामध्ये काही अर्थ नसतो. तर त्याच कारणाने मी आज एक युट्यूब वरती व्हिडिओ पोस्ट करतोय. तर तुम्ही सर्वांनी नक्की बघा की आज देवीची खणानारळाने ओटी कशा पद्धतीने भरतात आणि कशा पद्धतीने कोणत्या स्थिराने आणि कोणत्या प्रकारे देवीची ओटी भरली जाते ते तुम्ही नक्की बघा. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. तर ओटीसाठी लागणारे साहित्य, ओटी ओटी भरण्यापूर्वी देवीचं हे सगळं काही साहित्य तुम्ही घेऊन यायचं. तर येताना हा नारळ आणायचा जो अखंड पाहिजे, ज्याला खंड न पडलेला पाहिजे आणि शिवाय याच्यामध्ये पाणी पाहिजे. ओटी भरताना देवीचा नारळ अशा पद्धतीने आणायचा. त्यानंतर देवीला खण बनवून आणायचा. तुम्ही कुठल्याही साध्या ब्लाऊज पीसचा असा खण बनवून आणला तरी चालेल. खण कसा बनवायचा हवा तर त्याचाही मी वेगळ्या युट्यूब वरती व्हिडिओ पोस्ट करेन, नक्की बघा. तर हळदी कुंकू तुम्ही जसं रेग्युलर पद्धतीने वापरता तसं देवीला हळदी कुंकू तुम्ही आणू शकता, पण फक्त देवीला हळदीचं कुंकू जरी वाहिलं तरी देवीला मान्य. त्याच्यानंतर देवीला अगरबत्ती, हा अखंड खोबऱ्याची वाटी, देवीच्या सात हिरव्या बांगड्या, त्याच्यानंतर हळकुंड, बदाम, खारी, खोबरं हे चार जिन्स, त्याच्यामध्ये लिंबू. तर हे ही दक्षिणा आहे, जी काही दक्षिणा तुमच्या हिशोबाने तुम्हाला जी जमेल तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही देवीला दक्षिणा वाहू शकता. हे पाचशे दोन रुपये दक्षिणा आहे. त्याच्यानंतर हे देवीचा श्रृंगार म्हणजे याला वेणी म्हणतात. हे देवीला फुल अर्पण करण्यापूर्वी देवीला सुवासनीचा अलंकार अर्पण करतात. त्याच्यानंतर हे तांदूळ, तांदूळ सुद्धा अखंड पाहिजे, तांदूळला सुद्धा खंड पडलेला नाही पाहिजे. तर ओटी भरण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम जिथे तुम्ही ओटी भरताय तिथे तुम्ही जमिनीवरती किंवा देवीच्या समोर हळदी कुंकू व्हायचं. सर्वप्रथम स्त्री देवताला हळद वाहिली जाते, त्याच्यानंतर कुंकू वाहिलं जातं. तर हळदी कुंकू तिथे समर्पण करून चार अक्षदाचे दाणे तिथे खाली टाकायचे. त्याच्यानंतर जो तुम्ही खण आणलेला आहे तो देवी समोर अर्पण करायचा आणि कुलदेवताचं आणि ज्या देवीची तुम्ही ओटी भरताय तिचं नामस्मरण करून तिला हात जोडून नमस्कार घालायचा. त्याच्यानंतर त्याच्यावरती एक अखंड असलेला नारळ तो देवीला त्या खणावरती अर्पण करायचा. त्या नारळाला पुन्हा एकदा हळद आणि कुंकू अर्पण करायचे. सुवासिनीने किंवा पुरुषांनी ओटी भरली तरी चालते. त्याच्यानंतर ना खोबऱ्याची वाटी त्या खणावरती ठेवायची आहे. हळकुंड, बदाम, खारी, खोबरं आणि सुपारी ही चार गोष्टी आहेत ज्या सुवासिनीच्या अलंकारामध्ये ही खूप महत्वाची गोष्ट मानली जाते. या गोष्टी सुद्धा खोबऱ्याच्या वाटीजवळ ठेवायच्या. हे देवीचा अलंकार जे काही शृंगार आहे देवीचा हिरवा चुडा तो खणावरती ठेवायचा. हा लिंबू जो आहे तो फळाचं प्रतीक मानलं जातं. हे सात्विक पद्धतीचं फळ आहे, त्याच्यासाठी देवीला अर्पण केलं जातं. हे फळ सुद्धा तुम्ही ओटीमध्ये व्हायचं आहे कंपल्सरी. त्याच्यानंतर जो काही तुम्ही वेणी आणलेली आहे ते देवीच्या नारळाला जे काही ओटी आणता तुम्ही देवीला, तर तुम्ही वरती जाऊन तुम्ही वाहू शकत नाही कुठल्याही मंदिरात, तर ही देवीला आणलेली वेणी किंवा फूल ह्या नारळाला अर्पण करायचे, ह्या श्रीफळला. ठीक आहे. हळद आणि कुंकू जे आणलेलं आहे ते तुम्ही ओपन करून तुम्ही देवीला वाहू शकता, नाहीतर पुढे तिला अर्पण केले तरी चालते. त्याच्यानंतर अगरबत्ती फोडून देवीला अगरबत्ती आणि धूप लावायची आणि हा दक्षिणा त्या ओटीवरती ठेवून हे जे नारळ आहे, सर्वप्रथम नारळ अशा नारळावरती शेवटला, सगळ्यात शेवटला हे तांदूळ व्हायचे देवीला नारळावरती. सदानंदे जय जयकार उदय उत्कार बडे परिवार काशी विश्वनाथ जगदंबा कौशिक शक्ती सकल सौभाग्य अलंकारम समर्पयामी अखंडम देवता पर्याप्तम. अशा पद्धतीने देवीला सौभाग्य अलंकार अर्पण करून हे तीन वेळा त्याच्यावरती तांदूळ व्हायचे. पुन्हा एकदा देवीकडे बघून देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आपल्या स्वतःच्या कपाळावरती ते हळदी कुंकू लिहायचे आणि मनापासून देवीला हात जोडून जे काही तुमच्या मनामध्ये इच्छा आहे ते तुम्ही देवीला मागायची आहे. काळूबाईच्या नावानं चालू.